नमस्कार बाळांनो, आज गोष्ट नवीन आहे आणि मस्त आहे हा. चिंपू माकड आणि गोंड गोड आंबा. माकड आणि मांजर किती बघा हुशार. एक दाट जंगलात चिंपू नावाचा खूप खट्याळ माकड राहत होता. चिंपू दिवसभर फांदीवरून फांदीवर उड्या मारत खेळत असे. ऐका हा बाळांनो गोष्ट. एके दिवशी ऊन खूप तिखट लागली होती. चिंपूला तहान लागली आणि भूकही लागली. तेवढ्यात त्यांच्या नजरेला झाडावर लटकलेला एक मोठा पिकलेला आंबा, गोड गोडसर आंबा दिसला. आहे ना मस्त मज्जा. चिंपू म्हणाला, वा किती छान आंबा आहे हा, ह्याच्यावर माझा हक्क. तो आंबा तोडायला वर चढू लागला, पण वर पोचल्यावर आंबा खूप उंच फांदीवर होता. चिंपूने प्रयत्न केला, पण आंबा काही हाताला ला येईना. <laughs> पाहिलं? तेवढ्यात खाली मनीमाऊ मांजर आली. ती म्हणाली, चिंपू एवढा का त्रास घेतोयस? आपण दोघं मिळून काम करू करूया. तू आंबा हलव, मी खाली पकडते. चिंपूला आनंद झाला. चिंपूला ते पटले. त्याने झाड हलवले. मनीमाऊने आंबा पकडला. दोघांनी मिळून आंबा फोडून खाल्ला. आंबा इतका गोड होता की दोघांच्या तोंडाला पाणी सुटलं.
पाहिलं ना बाळांनो, चिंपू म्हणाला, मित्र मिळाला की काम सोपं होतं. अरे वा! बाळांनो, कशी वाटली गोष्ट? मनीम्याव हसली आणि म्हणाली, होय, वाटून खाल्लं की मजा दुप्पट होते. अरे वा, ही पण हुशार आहे. त्या दिवसापासून चिंपू आणि मनीम्याव खूप चांगले मित्र झाले. बाळांनो, तुम्हाला आवडली ना गोष्ट? मग लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.